विद्युत महामंडळाच्या कर्मचाऱ्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, अन्यथा मृतदेह ताब्यात घेणार नाही, नातेवाईकांनी घेतला पवित्रा. मिरज तालुक्यातील म्हैसाळ इथं विद्युत मंडळाच्या हलगर्जीपणामुळे तिघांचा निष्पाप बळी गेलाय. या तेरा वर्षाच्या शाळकरी मुलाचाही समावेश आहे. आज सकाळी दोघेजण जनावरांना चारा आणण्यासाठी शेतात गेले असता विद्युत महामंडळाची मुख्य प्रवाहाची तार तुटली होती. या तारेला स्पर्श झाल्याने दोघांचा मृत्यू झाला. तर आपले वडील शेतात कोसळल्याने मुलांचा दिसून आल्यानंतर पाहण्यासाठी गेले असता दोन मुलांनाही जोराचा झटका बसलाय. यात साईराजसह एकूण तिघे दगावले असून एक मुलगा गंभीर जखमी आहे. हा प्रकार संबंधित विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांमुळे झाला असून गुन्हा दाखल करावा, त्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा पवित्रा नातेवाईकांनी घेतलाय. यावेळी आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी नातेवाईकांसोबत पोलीस निरीक्षक आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यांना घटनेची कल्पना देऊन संबंधित विभागाच्या कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. यावेळी गुन्हा दाखल करण्याचं आश्वासन पोलीस उपविभागीय अधिकारी गिल्डा यांनी दिल्या असल्याची माहिती डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी दिली आहे. पालकमंत्र्यांनी कुटुंबाला आकस्मिक निधी पन्नास लाख रुपये तत्काळ जाहीर करावा अशी मागणी कांबळे यांनी केलेली आहे.
तालुक्यातील म्हैसाळ या गावामध्ये आज सकाळी महाराष्ट्र राज्य विद्युत नियामक मंडळाच्या अधिकाऱ्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळं प्रदीप होनमोरे, पारसनाथ होनमोरे आणि त्यांचा मुलगा हे तिघं आज सकाळी मयत झालेले आहेत. एकाच कुटुंबातील, होनमोरे कुटुंबातील तीन करती पुरुष माणसं गमावल्यामुळं आज हे पूर्ण होनमोरे कुटुंब संपलेलं आहे आणि ह्याला सर्वस्वी जबाबदार ह्या एम ई सी बीचे अधिकारी आणि कर्मचारी आहेत. सकाळी दहा वाजता एम ई सी बीला शेजारच्या एका शेतकऱ्यानं फोन केला होता की सिंगल फेज ही लाईन झालेली आहे आणि काय झालं आहे बघा. तेव्हा त्या एम ई सी बीच्या कॉल सेंटरवरनं उत्तर मिळालं की एम ई सी बीचं तुमचं बिल थकीत असल्यामुळं तिथलं काम आम्ही करू शकत नाही. म्हणजे इतका निर्दयीपणा हा एम ई सी बीच्या कर्मचाऱ्यांमध्ये आणि अधिकाऱ्यांच्यामध्ये निर्माण झालेला आहे. म्हणून आजची जी घटना घडलेली आहे ही दुर्दैवी घटना आहे. या एम ई सी बीच्या चुकीमुळं, निष्काळजीपणामुळं अजूनही एम ई सी बी किती जणांचे बळी घेणार असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. त्यामुळं आज आम्ही या मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आदरणीय तळेकर साहेब असतील, या विभागाचे डी वाय एस पी गिल्डा साहेब असतील, यांच्याकडे मागणी केलेली आहे की एम ई सी बीचे ग्रामीण विभागाचे जे कोणी अधिकारी असतील, जे कोणी कर्मचारी असतील, ज्यांच्या निष्काळजीपणामुळं ही दुर्दैवी घटना घडलेली आहे, ही तीन तीन करती घरची पुरुष माणसं आज मयत झालेली आहेत. चौथं व्यक्ती आज मरणाला झुंज देत आहे सिव्हिलमध्ये. म्हणजे एखादं कुटुंब संपवण्याचा जो काही हा प्रकार घडलेला आहे, त्यामुळं या दोषी असणाऱ्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा तात्काळ दाखल करायची मागणी केली होती. त्याप्रमाणे माननीय डी वाय एस पी साहेबांनी आणि पी I Talekar साहेबांनी तात्काळ त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू केलेलं आहे. तसेच मला या मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार, कॅबिनेट मंत्री आणि पालकमंत्री यांना विनंती करायची आहे की आपल्या चर्मकार समाजातील अख्खं कुटुंब संपलेल्या परिस्थितीत आहे. आज तुम्ही या सांगली जिल्ह्याचे पालक आहात आणि तुमचं कर्तव्य बनतंय. भले तुम्ही एक कोटी रुपये दिला तरी या कुटुंबातली मेलेली माणसं आज परत येणार नाहीत, पण आज त्या कुटुंबात जी काही माणसं आहेत त्यांच्या मागं करता पुरुष कोण उरलेला नाही. त्यामुळं शासनाच्या नियोजन विभागाकडं, आकस्मिक दुर्घटना विभागाकडं तुमच्या अधिकाराखाली या कुटुंबाला पन्नास लाख रुपयांची तात्काळ मदत जाहीर करा. जोपर्यंत तुम्ही मदत जाहीर करणार नाही आणि ही गुन्हा दाखल केलेली एफ आय आर आमच्या हातात येणार नाही, तोपर्यंत आम्ही मयत झालेल्या लोकांची बॉडी हातात घेऊन पुढची विधी क्रिया पार पाडणार नाही, अशा पद्धतीचा जाहीर इशारा मी आज देतोय.
अनिल कांबळे, राहणार म्हैसाळ. सदरची जी मयताची घटना जा घडली म्हैसाळमध्ये, त्या मयतांचा मी मावसभाऊ आहे. सदरची बातमी मला समजल्या समजल्या मी स्पॉटवरती गेलो आणि त्यांची परिस्थिती बघितली. त्यांनी ऑन the spot त्यांची मयत झाले होते. तिन्ही तिन्ही मयतांचं मयत झाले होतं. एक अत्यवस्थित स्थिती होतं, त्यांना आम्ही हॉस्पिटलाइज केलं होतं. ही दुर्घटना अत्यंत निर्दयीपणाची घडली. याला सर्वस्वी जबाबदार महामंडळ आहे, वीज महामंडळ आहे. या सर्व अधिकाऱ्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा अशी आमची अपेक्षा होती. त्यासाठी आम्ही गिल्टा साहेबांच्या कानावर घातलं, परत तळेकर साहेबांच्या कानावर घातलं आणि आमचा सदरचा गुन्हा त्यांनी नोंद करण्यास घेतलेला आहे. ती कॉपी आमच्या हातात मिळाल्यास आम्ही सदर पोस्टमॉर्टमच्या ठिकाणी जाणार आहोत व आमच्या बॉडी जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत, अशी मागणी की त्या कुटुंबाला पालकत्व कोण राहिलेलं नाहीत, या या कुटुंबाचं पालकत्व या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी करावे आणि त्यांना निधी मिळवून द्यावा, अकस्मात निधी मिळवून द्यावा अशी आमची अपेक्षा आहे. तरी या कुटुंबाकडून मी पन्नास लाखाची निधी मिळवून द्यावी अशी आमची पालकमंत्र्यांना विनंती आहे. त्याच गटामधील ज्या गटामधून ते कनेक्शन जातं त्याच गटाशेजारी क चौंडाज यांची शेती आहे. त्या चौंडाज चौंडाज त्या पेटीवर गेले असताना त्यांना आढळून आलं की लाईन ही सिंगल फेज झाली आहे. त्यांनी कॉल सेंटरला, एम एस सी बीच्या कॉल सेंटरला फोन लावला की असं असं सिंगल फेज झालेली आहे, थ्री फेज झा काय तर फॉल्ट झाला आहे, तुम्ही आमची ऑनलाईन तक्रार घ्यावी. तर त्या अ, त्यांची सांगण्याचं उत्तर असं आलं की तुमचं बिल भरले नाही, त्यामुळे आम्ही ते काम क करू शकत नाही, असं उडवाउडवीचं उत्तर आलं. आणि ह्या बिला बिल न भरल्यामुळे या तिघांचा बिलापोटी तुम्ही काम केला नाही, त्याच्यामुळं तिघांचा मृत्यू झाला. ह्यास जबाबदार एम एस सी बी आहे.